नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी शेकडेवारी या प्रकरणावरील व्हिडिओ क्रमांक तिसरा. आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण शेकडेवारीवरील जे काही प्रश्न विचारण्यात आले तुम्हाला दोन हजार चोवीसच्या परीक्षेत, पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षेत जे काही शेकडेवारी या प्रकरणावरील तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला मित्रांनो बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला कोल्हापूर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न अतिशय सोपा आहे, तुम्ही जर व्यवस्थित नीट समजून घेतला तर. बघा प्रश्न काय म्हणतो, अजयचा पगार दहा हजार आठशे रुपये आहे. ठीक आहे, इथे दोन व्यक्ती आहे, एक आहे अजय, एक आहे अजय आणि दुसरा आहे विजय. दोन व्यक्ती आहे, दोन्ही व्यक्तींचा तुम्हाला पगार दिलेला आहे. अजयचा पगार आहे दहा हजार आठशे आणि विजयचा पगार आहे नऊ हजार. दोघांचा तुम्हाला इथे पगार दिलेला आहे. अजयचा पगार दहा हजार आठशे रुपये आणि विजयचा पगार नऊ हजार रुपये आहे. तर अजयचा पगार विजयच्या पगारापेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? बघा, तुम्हाला अजयचा पगार विजयच्या पगारापेक्षा किती टक्क्याने जास्त आहे? मग मला एक सांगा, अजयचा पगार इथे जास्त आहे, विज-, विजयच्या पगारापेक्षा अजयचा पगार इथे जास्त आहे, कारण की अजयचा पगार इथे दहा हजार आठशे आहे आणि विजयचा पगार नऊ हजार आहे. मग कितीनं जास्त आहे रे मित्रा? तर तो आहे अठराशे रुपयांना जास्त आहे. ठीक आहे, या दोघांची जर आपण वजाबाकी केली तर अजयचा पगार विजयच्या पगारापेक्षा अठराशे रुपयांनी काय आहे, जास्त आहे. ठीक आहे, अठराशे रुपयाने जास्त आहे. कोणाचा पगार? अजयचा पगार. ठीक आहे, मग हाच जास्त पगार तुम्हाला टक्क्यामध्ये काढायचा आहे. मग कसं लिहाल बघा, तुम्हाला कोणाच्या कंपेअरमध्ये सांग विचारलं आहे, विजयचा. मग विजयचा पगार जेवढा काही आहे त्या विजयच्या पगारापेक्षा कितीनं जास्त आहे? अ-, अजयचा पगार अठराशे न जास्त आहे, तर शंभर टक्क्यापैकी किती? ठीक आहे, गुणिले शंभर करा.
दोन शून्य ह्या दोन शून्य सोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा आणि दोनावर एक शून्य म्हणजेच वीस टक्क्याने जास्त आहे. कितीनं जास्त आहे? वीस टक्क्याने जास्त आहे. अजयचा पगार विजयच्या पगारापेक्षा वीस टक्क्याने जास्त आहे आणि वीस टक्क्याने जास्त आहे म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला दोन व्यक्तींचा पगार म्हणजे दोन व्यक्तींच्या पगाराची तुम्हाला तुलना करायची आहे. मग तुलना करण्यासाठी अजय आणि विजय या दोघांचा पगार सुरुवातीला यांची तुलना करा. म्हणजे अजयचा पगार विजयच्या पगारापेक्षा कितीनं जास्त आहे रे मित्रा? तो अठराशे रुपयांनी जास्त आहे. मग अठराशे रुपयाने जास्त आहे म्हणजे आपण अठराशे रुपये लिहिले. मग कंपॅरिझन कोणासोबत केली आहे? कंपॅरिझन केली आहे विजयच्या पगारासोबत. मग विजयचा पगार पैकी अठराशे रुपये जास्त, तर शंभर टक्क्यापैकी किती? तर ते किती होत आहे? वीस टक्क्यांनी जास्त होत आहे. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न तुला कोल्हापूर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता. तर हा होता मित्रा आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा. आता हा प्रश्न सुद्धा कोल्हापूर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. बघ प्रश्न काय म्हणतो की एका परीक्षेत बाराशे मुले आणि आठशे मुली परीक्षेला बसली होती. ठीक आहे, मी इथे लिहितो मुले आणि इथे मुली. बघ तुला हे समजण्यासाठी मी इथे सविस्तरपणे लिहित आहे मित्रा, तुला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. मुले किती आहे? बाराशे आणि मुली आहे आठशे. ठीक आहे, मुले आहे बाराशे म्हणजे एका परीक्षेत बसले बाराशे मुले आणि आठशे मुली. त्यापैकी चाळीस टक्के मुले आणि अठ्ठेचाळीस टक्के मुली पास झाल्या. बघ बाराशेचे चाळीस टक्के म्हणजेच चाळीस भागिले शंभर म्हणजेच किती? हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, बार चौक अठ्ठेचाळीस वर एक शून्य म्हणजे चारशे ऐंशी. या काय झाल्या? पास झाल्या. ठीक आहे, म्हणजेच पास झालेली मुले, पास झालेली मुले किती? चारशे ऐंशी. आणि आठशे पैकी अठ्ठेचाळीस टक्के काय झाल्या? मुली पास झाल्या. म्हणजेच हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, अठ्ठेचाळीस आठ म्हणजे आठी आठी चौसष्ट चार हातचे आले सहा आणि आठ चौक बत्तीस आणि सहा छत्तीस. ठीक आहे, तीनशे साठ.
हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, म्हणजे तीनशे चौसष्ट, तीनशे चौसष्ट नाही तीनशे चौऱ्याऐंशी बघ बघ आठी आठी चौसष्ट चार, हातचे आले सहा, आठ चौक बत्तीस आणि सहा अडतीस, म्हणजे तीनशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, मग हे झाले पास झालेली मुले किती चारशे ऐंशी आणि नापास झाले पास झालेली मुले किती तीनशे चौऱ्याऐंशी. आता बघ तुला काय विचारलंय तर त्या परीक्षेत एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले. आता बघ चारशे ऐंशी मधून बाराशे मधून चारशे ऐंशी जर पास झाले असेल तर नापास झालेले किती आहे बघ, नापास झालेले होतील समजा बाराशे मधून आपण चारशे ऐंशी वजा केल्यास किती येतात बघ, दहातून आठ गेले दोन राहिले, इथं राहिले एक, अकरातून चार गेले किती राहिले सात, म्हणजे सातशे वीस मुले, सातशे वीस मुले. आणि आठशे मधून तीनशे चौऱ्याऐंशी गेल्यास किती येतात चारशे सोळा. हे झाले आहे नापास झालेले विद्यार्थी. ठीक आहे, तुला विचारलं आहे की तुला टक्केवारीमध्ये विचारलेलं आहे, तुला काय विचारलेलं आहे टक्केवारीमध्ये विचारलेलं आहे. तर बघ तुला अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी काय करावं लागतं बघ, बाराशे मुले आहे, बाराशे मुलापैकी पास किती झाली चारशे ऐंशी झाली, तर नापास किती झाली सातशे वीस झाली. मुली आठशे मुलींपैकी तीनशे चौऱ्याऐंशी पास झाली, चारशे सोळा काय झाली नापास झाली. आता यांची कर बेरीज किती येते बघ सहा, त्याच्यानंतर तीन आणि सात चार अकरा, म्हणजे अकराशे अकराशे छत्तीस. ठीक आहे, हे झाले टोटल टोटल नापास झालेले विद्यार्थी. ठीक आहे, मुलं आणि मुली पकडून टोटल नापास झालेले किती आहे अकराशे छत्तीस. मग टोटल विद्यार्थी किती आहे परीक्षेला बसलेले बाराशे आणि आठशे म्हणजे किती दोन हजार. दोन हजार परीक्षेला बसणारे विद्यार्थी आहे. दोन हजारापैकी अकराशे छत्तीस विद्यार्थी नापास झाले. तर तुला हे शेकडेवारीमध्ये काढायचं आहे. दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल कर आणि अकराशे छत्तीस भागीला दोन केल्यास बे पंच दहा शून्य हातचाला एक तीन बे सख बारा उरले किती एक सहा बे आठी सोळा. ठीक आहे, म्हणजेच हे येत आहे पाच सहा आठ आणि त्याला एक शून्य द्यायचा आहे. ठीक आहे, तर खाली एक शून्य आहे, खाली एक समजा दोन ना आपण याला भाग दिला तर किती येत आहे पाचशे अडुसष्ट आणि ह्या खाली किती आहे दहा, दहा म्हणजे एक शून्य म्हणजेच एक नंतर पॉइंट द्यायचा म्हणजेच छप्पन पॉईंट आठ हे उत्तर येत आहे. पर्याय क्रमांक पहिला. येत आहे का लक्षात? ब तुला नापास झालेले विद्यार्थी सुरुवातीला काढायचे आहे. पास झालेले विद्यार्थी तुला टक्केवारीमध्ये दिली, मग टक्केवारीमध्ये दिली आहे म्हणजेच बाराशेचे चाळीस टक्के म्हणजे किती रे मित्रा चारशे ऐंशी. मग चारशे ऐंशी जर पास झाले तर सातशे वीस नापास झाले. बाराशे पैकी चारशे ऐंशी जर पास होत असेल तर नापास झालेले किती आहे सातशे वीस आहे. त्याच प्रकारे मुली किती झाले आहे चारशे सोळा नापास झालेले आहे. मग यांची टोटल केली किती येतात एक हजार एक हजार एकशे छत्तीस. कितीपैकी टोटल मुले मुली आहे दोन हजार, तर त्यापैकी शंभर टक्क्यापैकी किती तर छप्पन पॉईंट आठ हे आपलं उत्तर येत आहे. पर्याय क्रमांक पहिला. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. कोल्हापूर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. बघूया आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न तिसरा बघा. आता हा प्रश्न बुलढाणा पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बघ काय म्हणते, नाना पाटलाच्या शेतात धान्याची एकूण पोती किती आहे तीनशे पोती आहे. किती पोती आहे एकूण? एकूण पोती आहे तीनशे. ठीक आहे, एकूण पोती किती आहे तीनशे. त्यापैकी गव्हाचे पस्तीस टक्के, बघ गहू पस्तीस टक्के, गहू पस्तीस टक्के, त्याच्यानंतर ज्वारी वीस टक्के, ज्वारी वीस टक्के, त्याच्यानंतर तूर पंधरा टक्के. ठीक आहे, आणि उरलेली पोती ही सोयाबीनची आहे. तर शेतामध्ये सोयाबीनची पोती किती आहे हे तुला काढायचं आहे. बघ गहू, त्याच्यानंतर ज्वारी आणि त्याच्यानंतर तूर यांची टोटल किती होत आहे बघ, यांची टोटल येते पस्तीस आणि पंधरा होतात पन्नास, पन्नास आणि वीस सत्तर. ठीक आहे, आता सत्तर टक्के सत्तर टक्के पोती जर या तिघां मिळून असेल तर उर्वरित सोयाबीनची आहे. सत्तर टक्के जर यांची झाली तर उर्वरित किती आहे, उर्वरित राहिले किती तीस टक्के. तीस टक्के कोणाची आहे सोयाबीनची आहे.
येत आहे का लक्षात? तिघां मिळून जर सत्तर टक्के होत असेल तर सोयाबीनची किती आहे राहील? तीस टक्के राहील. तर तुला विचारलेलं आहे की सोयाबीनचे पोते किती? एकूण पोती आहे तीनशे, त्यापैकी तीस टक्के पोती, तीस टक्के म्हणजे तीस भागिले शंभर कोणाची आहे? सोयाबीनची आहे. तर सोयाबीनची तुला पोते एकूण किती ते काढायचं आहे. हे टक्केवारीमध्ये, तर टक्केवारीचं कन्व्हर्जन तुला क्वांटिटीमध्ये करण्यासाठी दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाका आणि तीन गुणिला तीस म्हणजे किती? नव्वद पोती कोणाची आहे रे मित्रा? सोयाबीनची आहे. तुला सोयाबीनची टोटल पोते किती आहे ते काढायचं आहे. सोयाबीनची पोती येत आहे नव्वद, पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न बुलढाणा पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न चौथा, परभणी परभणी पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, नीट समजून घे. परीक्षेत एकूण गुणांच्या किमान पस्तीस टक्के गुण मिळाल्यास विद्यार्थी उत्तीर्ण होतो, म्हणजे पास होतो. तर एकूण सहाशे गुणाच्या परीक्षेत किती गुण मिळालेले विद्यार्थी उत्तीर्ण होईल? बघ, अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजे सहाशे मार्क आहे, ठीक आहे, सहाशे मार्काची परीक्षा आहे. एकूण सहाशे गुणाच्या परीक्षेत म्हणजेच सहाशे मार्काची परीक्षा आहे आणि किमान पस्तीस टक्के गुण लागतील उत्तीर्णासाठी. तर सहाशेचे पस्तीस टक्के म्हणजे पस्तीस भागिले शंभर म्हणजेच दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, पस्तीस सख पस्तीस सख किती होतात? दोनशे दहा होतात. किती होतात? दोनशे दहा. आणि दोनशे दहा म्हणजे आपला पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, म्हणजेच सहाशे मार्काची जर परीक्षा असेल तर किमान पाच टक्के पास होण्यासाठी दोनशे दहा मार्काची आवश्यकता आहे. हा प्रश्न अतिशय सोपा परभणी पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे, अतिशय सोपा आहे. आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा बघा, बसच्या तिकीटचे दर वीस टक्क्याने वाढवले, सहा महिन्यानंतर पुन्हा तिकिटाच्या दरात दहा टक्क्याने वाढ झाली तर मूळ दरात किती टक्के वाढ झाली? बघ, अशा प्रकारचा प्रश्न तुला सॉल्व्ह करण्यासाठी ट्रिक वापरायची आहे. समजा तिकिटाचा दर आहे शंभर रुपये, समजा कर, ठीक आहे, समजा म्हणजे कन्सिडर कर, गृहीत धरा. समजा समजा तिकिटाचा दर आहे शंभर रुपये, ठीक आहे, समजायला आपल्याला काही अडचण नाही, हरकत नाही. तर त्या तिकिटाचा दर समजा शंभर रुपये आहे, त्यावर वीस टक्क्याने वाढ झाली. आता त्यावर वीस टक्क्याने वाढ म्हणजेच एकशे वीस टक्के आणि एकशे वीस टक्के म्हणजेच एकशे वीस भागिले शंभर. सहा महिन्यानंतर परत दहा टक्क्याने वाढ झाली, म्हणजे दहा टक्के म्हणजे किती, दहा टक्क्याने वाढले म्हणजे एकशे दहा टक्के झाले. एकशे दहा टक्के म्हणजे एकशे दहा भागिले शंभर. ठीक आहे, दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल झाले, हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत, बारा गुणिला अकरा म्हणजे किती, एकशे बत्तीस. ठीक आहे, एकशे बत्तीस टक्के. मग किती न वाढ झाली आहे बघ, शंभर टक्के आहे, शंभर टक्क्यापैकी एकशे बत्तीस म्हणजेच बत्तीस टक्क्याने वाढ झाली. कितीने वाढ झाली आहे, बत्तीस टक्क्याने वाढ झाली. बघ इथे एकशे बत्तीस आहे म्हणजे शंभरापेक्षा कितीने जास्त आहे, शंभराला कितीने जास्त आहे, बत्तीस न जास्त आहे, म्हणजे बत्तीस टक्क्याने वाढ झाली आहे. पर्याय क्रमांक दुसरा, बत्तीस टक्क्याने वाढ झाली आहे. म्हणजे पहिले वीस टक्क्याने वाढले तिकिटाचे दर, परत सहा महिन्यांनी दहा टक्क्याने वाढले, म्हणजे आता एकूण बत्तीस टक्क्याने तिकिटाच्या दराची वाढ झाली आहे. पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न सहावा. आता हा प्रश्न गडचिरोली पोलीस गडचिरोली चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. काय म्हणणं आहे बघ, एक वस्तूची किंमत, एका वस्तूची किंमत सुरुवातीला वीस टक्क्याने कमी केली व नंतर पुन्हा दहा टक्क्याने कमी केली. एक वस्तूची किंमत आहे, समजा गृहीत धर की त्या वस्तूची किंमत आहे शंभर रुपये. ठीक आहे, तर ती वीस टक्क्याने कमी केली. आता शंभर टक्क्यापैकी वीस टक्के कमी म्हणजे किती, ऐंशी टक्के, आणि ऐंशी टक्के म्हणजेच ऐंशी भागिले शंभर. परत दहा टक्क्याने कमी केली, दहा टक्क्याने कमी म्हणजे नव्वद टक्के, नव्वद टक्के म्हणजे नव्वद भागिले शंभर. तर तुला विचारण्यात हा आलेला हा प्रश्न आहे की तर त्या वस्तूची किंमत किती टक्क्याने कमी झाली. दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत, आठ नऊ बहात्तर टक्के, आठ नऊ बहात्तर. मग शंभर टक्के आहे, शंभर टक्क्याला किती टक्के कमी आहे, अठ्ठावीस टक्के कमी आहे. किती टक्के कमी आहे, शंभर टक्क्याला बहात्तर टक्के म्हणजे अठ्ठावीस टक्क्यांनी काय झाली आहे, कमी झाली आहे. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुला गडचिरोली चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक सातवा. आता एका जंगलातील सागवानांच्या झाडांची संख्या आठ हजार आहे. एका जंगलामध्ये सागवानांची जेवढे काही झाडं आहे ते किती आहे, आठ हजार आहे. वृक्षतोडीमुळे दरवर्षी त्यात दहा टक्के घट होते.
दरवर्षी दहा टक्क्यांनी घट होते, तर चार वर्षानंतर त्या जंगलात सागवानांची किती झाडे उर्वरित राहतील? बघ, आता चार वर्षानंतर दरवर्षी दहा टक्क्याने घट, दहा टक्क्याने घट म्हणजे नव्वद टक्के, नव्वद टक्के म्हणजे नव्वद भागिले शंभर. हे झालं पहिलं वर्ष, हे झालं दुसरं वर्ष, तिसरं वर्ष, त्याच्यानंतर हे चौथं वर्ष. ठीक आहे, चार वर्षानंतर कितीनं घट होईल म्हणजेच बघा नव्वद टक्के हे झाली पहिल्या वर्षाची घट, ही झाली दुसऱ्या वर्षाची घट. दरवर्षी नऊ दहा टक्क्याने घट, दहा टक्के म्हणजेच घट, दहा टक्के घट म्हणजे नव्वद टक्के. मग चार वर्षानंतर विचारला असल्यामुळे तुम्हाला चार वेळा नव्वद भागिले शंभर लिहावं लागतील. हा दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. ठीक आहे, त्याच्यानंतर हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत, येत आहे का लक्षात? हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत. परत बघा काय उरलं आहे, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. आता बघा आठ गुणेला नऊ नऊ एक्क्याऐंशी गुणेला नऊ नऊ एक्क्याऐंशी भागेला किती राहिला आहे, भागिले दहा राहिले आहे. ठीक आहे, एक्क्याऐंशीचा वर्ग किती होतो बघा, एक्क्याऐंशीचा वर्ग करण्यासाठी तुम्हाला मी मागे सोपी पद्धत सांगितली होती. एकचा वर्ग एक, आठ एक आठ, आठ दोन सोळा, सोळाशे सहा, हातचाला एक, आठी आठी चौसष्ट, आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्ट आणि एक पासष्ट. ठीक आहे, पासष्ट एकसष्ट गुणिले आठ करा, गुणिले आठ, आठ एक आठ, आठ सकाम अठ्ठेचाळीस, शी आठ हातचाले चार, आठ पंचेचाळीस आणि चार चौवेचाळीस, शी चार हातचाले चार, आठ सखाम अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न. ठीक आहे, आणि खाली एक शून्य आहे म्हणजेच एक नंतर पॉईंट द्या, म्हणजेच बावन्न अठ्ठेचाळीस पॉईंट आठ म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. तुम्हाला विचारलं आहे की त्या सागवानांची किती झाडे उर उरतील किती चार वर्षानंतर, तर ते बावन्न पॉईंट अठ्ठेचाळीस पॉईंट आठ झाडे उरतील. हा होता आपला प्रश्न क्रमांक सातवा. प्रश्न क्रमांक आठवा बघा. आता ए चा पगार बी च्या पगारापेक्षा पंधरा टक्क्यांनी जास्त आहे, तर बी चा पगार ए च्या किती टक्क्यांनी कमी आहे? अशा प्रकारचा प्रश्न जेव्हा तुम्हाला विचारतो तेव्हा तुम्हाला एकच सूत्र वापरायचं आहे, शंभर गुणिले एक्स भागिले शंभर अधिक एक्स. या सूत्राचा वापर करून तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न सॉल्व्ह करावा लागतील. आता एक्स म्हणजे किती, एक्सच्या ठिकाणी पंधरा टक्के. तुम्हाला बघा परीक्षेमध्ये फक्त एकच संख्या दिली आहे, किती, पंधरा टक्के. मग ती पंधरा टक्के म्हणजे एक्सच्या ठिकाणी घ्यायची आहे. मग शंभर गुणिले पंधरा भागिले शंभर अधिक पंधरा. ठीक आहे, मग शंभर गुणिले पंधरा किती होतात, पंधरावर दोन शून्य म्हणजे पंधराशे आणि शंभर अधिक पंधरा म्हणजेच एकशे पंधरा आणि पंधराशे पंधराशे भागेला एकशे पंधरा केल्यास तुम्हाला उत्तर मिळते तेरा पॉईंट झिरो चार आणि तेरा पॉईंट झिरो चार म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न तुम्हाला गडचिरोली चालक गडचिरोली पोलीस दोन हजार तेवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक आठवा. आणि अशाच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारी या प्रकरणावरील काही महत्त्वाचे जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहे त्याचा सराव आपण बघितला. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.